नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शासनाने धनगर ST प्रमाणपत्राची अंमलबजावणी न केल्याने नेवासा फाटा येथे उपोषणाला बसलेल्या दोन तरुणांची गोदावरीच्या नदीपात्रात उड्या टाकून जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र सरकारने धनगर समाजाला ST प्रमाणपत्र देण्यासाठीची अंमलबजावणी न केल्याच्या निषेधार्थ नेवासा फाटा येथे 9 दिवसापासून उपोषणाला बसलेल्या दोन उपोषणार्थींनी प्रवरा संगम येथील नदीच्या पुलावरून उड्या टाकून गोदावरीच्या नदीपात्रात जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाजात सरकारच्या विरोधात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे गेल्या 18 सप्टेंबरपासून सकल धनगर समाजाचे प्रल्हाद सोरमारे संभाजीनगर, औरंगाबाद, बाळासाहेब कोळशे पाथर्डी, राजूमामा तागड मिरी पाथर्डी, रामराव कोल्हे जालना, देवीलाल मंडलिक जामखेड, भगवान भोजने अंबड हे 6 जण उपोषणाला बसले होते. 9 दिवस झाले तरी सरकारच्या वतीने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने उपोषणार्थींनी हे पाऊल उचलले. पंढरपूर, लातूर, नेवासा फाटा, संभाजीनगर आणि इतर ठिकाणी ही धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वत्र आंदोलनाचा वणवा पेटला आहे. नेवासा फाटा येथे सुरू असलेल्या आंदोलनास कोणतेही खासदार, आमदार यांनी भेट दिली नाही म्हणून उपोषणार्थींनी संताप व्यक्त केला. उपोषणार्थींची प्रकृती ढासळत चाललेली होती. धनगर समाजात त्याचा तीव्र असंतोष निर्माण झाला होता. त्याच्या निषेधार्थ संभाजीनगर अहमदनगर रस्त्यावर टायर पेटवून देऊन चक्काजाम आंदोलन ही करण्यात आले होते. चक्काजाम आंदोलनानंतर नेवासा पोलिसांनी आंदोलकावर 37-31 प्रमाणे गुन्हे दाखल केले आहेत. धनगर समाजाला सरकार ST प्रमाणपत्र देण्यासाठी जाणूनबुजून टाळाटाळ करून त्रास देत असल्याची भावना उपोषणार्थीमध्ये निर्माण झाली होती. म्हणून प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळशी यांनी गुरुवारी सकाळी टॉयलेटला जातो असे सांगत 7007 या गाडीत बसून थेट प्रवरा संगमच्या नदीपात्रावर जाऊन गाडी पुलाशेजारी लावून त्या गाडीत एक चिठ्ठी लिहून ठेवली होती.
यामध्ये आम्ही सोरमारे आणि कोळशे जलसमाधी घेत आहोत, याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार आहे अशी आशयाचा मजकूर लिहिलेला होता. आणि पुलावर बाळासाहेब कोळशे यांच्या कोल्हापुरी चपला आढळून आल्याने या दोघांनी जलसमाधी घेतल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. शेजारच्या राहुरी, शेवगाव, विजापूर, पाथर्डी, गंगापूर या तालुक्यातील धनगर कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवरा संगम पुलावर जमा होऊन त्यांनी तेथेच रस्ता रोको आंदोलन केले आणि सरकारच्या विरोधात घोषणा देत रस्ता जाम केला. या आंदोलनामध्ये या राज्यमार्गावर दुतर्फा वाहनाच्या रांगा लागल्या होत्या आणि वाहतूक व्यवस्था पूर्ण कोलमडली होती. धनगर आरक्षणाचा वणवा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. सरकार नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वत्र सर्व धनगर समाजाचे लक्ष लागले आहे. या दरम्यान आता तिसरे उपोषणार्थी रामराव कोल्हे यांनी सरकारला जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. या सर्व उपोषणार्थींनी अगोदरच सरकारला लेखी निवेदन देऊन जलसमाधीचा इशारा देऊन ही सरकारने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने हा वणवा पेटला आहे. गोदावरीच्या पात्रात उड्या टाकल्याच्या संशयावरून सर्वत्र शोध मोहीम राबवली जात असताना कोठेही सोरमारे व कोळशे यांचा थांगपत्ता सकाळपर्यंत लागलेला नव्हता. दरम्यान आज सकाळी नदीपात्राच्या कडेला प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळशे हे जखमी अवस्थेमध्ये आढळून आले. रात्रीच्या वेळी नदीपात्रात पोहून ते नदीच्या कडेला येऊन थांबले असता त्यांना नावाड्यांनी मदत केली आणि त्यांचा जीव वाचला गेला.
काल 8-10 दिवस होऊन सुद्धा या प्रशासनानं आमच्या आंदोलक जे आमचे उपोषणकर्ते आहे 8 दिवसापासून कोणतेही लक्ष दिलं नाही. आम्हाला या प्रशासनानं मजबूर केलं की तुम्ही उड्या घ्या, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही ते प्रशासनाला दाखवून दिलं. आम्ही त्या ठिकाणी उड्या केल्या, पण कसं बसं आम्हाला त्या ठिकाणी पोहता आलं. आम्ही नदीच्या काठी आलो, आमच्या अंगात ताकद नव्हती, कसं तरी त्या ठिकाणी झोपलो. रात्र कशी काढली आम्हाला माहिती आहे. आम्ही सकाळी उठून त्या मच्छीमार ते त्या ठिकाणी आले होते, त्यांनी त्या ठिकाणी फोन केला, 108 112 फोन केला. पोलीस त्या ठिकाणी आले. पोलीस ह्या रोषामध्ये आले विचारू नका, तुमची ठोकून मारतो, तुमच्यावर 50 लाख टाकतो. हे अहो साहेब, 50 नाही 1 कोटी टाका आमच्यावर. आम्हाला धमक्या का देताय? म्हणलं आम्हाला धनगर आरक्षण लागतंय. धनगर आरक्षण कसं भेटतं तुम्हाला? म्हणजे आम्ही दाखवून देऊ. अहो आम्ही दाखवून देऊ धनगर आरक्षण कसं भेटतं. तर फडणवीस साहेब लक्षात द्या, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपोषण करते जीव देण्यापर्यंत जाताय, तुम्ही कोणत्याच प्रकारची दखल घेत नाही. मीडियावाल्यांना रोखले जात आहे, मीडियावाल्यांना सांगितले जात आहे, मीडिया या ठिकाणी जोपर्यंत येणार नाही आम्ही या ठिकाणी उपोषण करणार, या इथून हलणार नाही. हा आमचा संवैधानिक अधिकार आहे आणि आमच्यावर कोणी दबाव आणू शकत नाही, कोणी दबाव आणू शकत नाही. जय मल्हार. हे.